मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काल मावळ या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात केली. आज मी खालापूर तालुक्यातून प्रचाराला सुरुवात करत असताना या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, N C P, R P आयचे प्रमुख सगळे, रासपचे सगळे प्रमुख नेते मंडळी, सर्व प्रमुख पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते प्रचारामध्ये सहभागी होतात. या मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये गेले दहा वर्षामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली कामं, विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही पुढं जातोय आणि या संपूर्ण मतदारसंघामधील साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची मोठी ताकद आहे. मला शंभर टक्के खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमधला विजयाचा साक्षीदार या परिसरातील मतदार माझ्याबरोबर राहील.
आपा.